हिरानंदानीच्या पवई जयभीमनगरमध्ये मोठ्या प्रमाणात भीषण आग लागलेली आहे. या आगीमध्ये नागरिकांचे 8 घराचे नुकसान झालेले आहे. अद्यापही कुठली जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या 4 गाड्या दाखल झालेल्या आहेत. आपण बघू शकता आपल्या मागे अग्निशामक दलाचं काम चालूच आहे आग विझवण्यासाठी. पवई पोलीसचे कर्मचारी देखील इथे हजर आहे. काय सांगाल, किती वेळ झाला आग लागून?
माझं नाव चैतन्य शेळके, जयभीमनगरचा स्थानिक रहिवासी आहे मी. आग ही सुमारे 10 वाजता लागली होती. घरातून आग लागलेली आहे आणि इथे 600 ते 700 कुटुंब आहेत. 600 ते 700 कुटुंबामधील सर्व रहिवाशांनी, मुलांनी मदत करून घरातले सर्व सिलेंडर वगैरे काढून अगोदर हे केले, बाटल्याने पाणी टाकून सर्व जीविताची हानी वाचवलेली आहे. 600 ते 700 घराचा प्रश्न असल्यामुळे तर प्रथम ही आग कशामुळे लागलेली आहे याचा विचार करावा आणि 20 ते 25 कुटुंबियाचे सगळे जीवितहानी झालेली आहे. घर जवळ जळाले आहे, त्यांचे कपडे गेलेले आहे, त्यांचे राशन गेलेले आहे, त्यांचे मोबाईल गेले, त्यांचे TV सगळे गेलेले आहे. त्यांना सगळ्यांना माझं आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती आहे की आपण जयभीमनगर हिरानंदानी पवई येथे सर्वांना योग्य न्याय देऊन त्यांचं शहानिशा करावी. सर्वप्रथम इथे राहत असलेले 700 ते 800 कुटुंबाला स्थलांतरित करण्याचा प्रश्न वारंवार एक वर्षापासून चालू होता. हे आग लावण्याचं षडयंत्र आहे का? ही आग लावण्यात आलेली आहे. आम्हाला गरिबांना सगळ्यांना इथून हटवण्याचा प्रयत्न चालू आहे. माझं महाराष्ट्र सरकारला आणि ACP DCP commissioner साहेबांना आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री श्री फडणवीस साहेबांना आव्हान आहे की आम्हाला सर्वांना गरिबांना न्याय द्यावा आणि या आगीचं कारण काय आहे हे कारण लवकरात लवकर आम्हाला
सगळे आम्ही कामाला गेलतो साहेब.
आग कशी लागली आम्हाला माहिती नाही. आम्ही सर्वजण कामाला गेले, आम्हाला पोटाच्या मागे पडलेले लोक, आम्ही कामाला गेलो.
इथून आम्हाला फोन आले तरच माहित पडलं ते आग लागले, तुम्ही दरवाजाला टाळे लावले होते.
आम्हाला तिकून गाव इथून फोन आले तेव्हा आम्ही बाहेर निघलो. की तिकून रडत रडत आम्ही घराकडे येत होतो तेव्हा अग्नीच्या गाड्या दिसल्या. फोन लावली आणि कशी लागली आम्हाला माहिती नाही. एकनाथ शिंदे साहेबांनी इथं येऊन अक्षरशः बघावा आणि आम्हाला त्याचा न्याय द्यावा.
कसं काय सांगाल तुम्ही?
हेच आता आम्ही कामाला गेलते, आम्ही कामाला माहित नव्हतं. आम्हाला फोन आले तुमच्या घराला आग लागली, तिथं टाळे लावलेले होते, कोणी सिलेंडर बाहेर काढून फेकलेत, मात्र आम्हाला माहित नव्हतं. आम्ही तिथून धावपळ करून आम्हाला सगळ्यांचे पत्राचे घर आहेत, एका घराला लागले की 10 घराला लागणार आग आहे, एक 500-600 घर आहेत. आता सगळ्यांच्या एका 10 मिनिटासाठी सगळ्यांचा उद्ध्वस्त होऊन गेलो असतं इथं आता.
आणि आम्हाला इथे स्थलांतर करणारे आता लोक, त्यांच्यापासून पण आम्हाला काय, त्यांच्यापासून लागले असेल, त्यांच्यापासून जर लागले असेल तरी त्यांना आम्हाला न्याय द्यावा.
आता एकनाथ शिंदे साहेबांना त्याला विनंती करू आम्ही, आम्हाला यावं. तिथे घर जायला तिथं चला, इथं मैदानात उभं राहून काय फायदा, जे घर जायला ते.
काय ते मलाच माहित नाही. मला फोन आला मुलाचा, मुला काल गावाला गेला, मला आई लागली. म्हणलं बा तेच कामाचं मला इथं नाही, सगळी नुकसान झाली तिकडे, मी इकडे इकडेच रडू घ्यायली. काहीच कळना.
घरामध्ये सामान वगैरे होतं?
सामान घरात कपाटन, टीव्ही मोठी सगळी वस्तू घरामध्ये, पोरीच्या घरात नकलेस बिकलेस कपाटामध्ये.
सगळं नुकसान झालं, सगळं नुकसान झालं आणि सगळेजण.
आता पण नकलेस घेतलं होतं.
सगळे कामाला जातात, सकाळी सकाळीच कामाला जातात सर, आणि ही 10 वाजता आग लागली म्हणते. ते आम्हाला सुद्धा नाही माहिती. आम्ही तसेच कामावरून पळत पळत आलो. आम्हाला असं वाटलं की काय झालं काय नाही. बरं तरी झालं लेकरांचं काही नुकसान नाही झालं आणि बाकीचं सगळं सामान तर जळालंच.
तर आपण पाहू शकतो, स्थानिक महिलां देखील त्यांच्या घराचे 7 ते 8 घरं जळून खाक झालेली आहेत. आपल्यासोबत स्थानिक महिला होत्या. कॅमेरामॅन सुनीलसह आकाश पगारे, Bharat 24 Taas, मुंबई.